आपल्या हिंदू धर्मात काही झाडं आणि वनस्पतींना अतिशय पवित्र मानलं जातं. तुळशीचं रोप यापैकीच एक आहे. तुळशीच्या रोपाचे जेवढे धार्मिक महत्त्व आहे तेवढेच त्याचे वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. आयुर्वेदातही तुळशीचा वापर केला जातो. हिंदू धर्मात तुळशीची दररोज प्रत्येक घरात पूजा केली जाते आणि तिला जल अर्पण केले जाते. याशिवाय तुळशीची पानं अनेक प्रकारच्या रोगांवरही फायदेशीर असतात. तसंच फार कमी लोकांना माहिती आहे की तुळशीला येणाऱ्या मंजिरीही आपल्यासाठी फायदेशीर ठरतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील किंवा अंगणातील तुळशीला मंजिरी येणं शुभ मानलं जातं. तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे अशी धार्मिक मान्यता आहे. तुळशीचा उपयोग विशेषतः भगवान विष्णूंच्या पूजेत केला जातो. विष्णू पूजेत तुळशीची पानं तसंच तुळशीच्या मंजिरीही अर्पण केल्यास अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. याशिवाय उत्पन्नातही वाढ होते असं मानलं जातं. आजच्या युगात सुखी जीवन जगण्यासाठी पैसा मिळावा अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. घरात पैसा, धन, धान्य भरपूर राहण्यासाठी तुळशीच्या काही मंजिरी लाल रंगाच्या कपड्यात बांधून घराच्या तिजोरीत ठेवाव्या. असं केल्याने लक्ष्मीची कृपा सदैव राहते, आपल्या संपत्तीत वाढ होते, तसेच आपल्यावर आर्थिक संकट देखील येत नाही. लक्ष्मी मातेची पूजा करताना पूजा साहित्यात तुळशीच्या मंजिरीचा समावेश करणं खूप शुभ मानलं जातं. शुक्रवारी माता लक्ष्मीला तुळशीच्या मंजिरी अर्पण कराव्यात. असं केल्याने देवी लक्ष्मीची कृपा नेहमी राहते आणि घरात धनाचे आगमन वाढते असं म्हणतात. तुळशीची पूजा केल्याने घरात शांती, समृद्धी आणि सुख नांदते. जे लोक तुळशीची पूजा करतात त्यांचे जीवन सकारात्मक राहते, तसेच त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी देखील दूर होतात. घरातील पूजेचे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. त्यामुळे घरातील मंदिरात नेहमी तुळशीच्या मंजुळा ठेवाव्या, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरू शकते. यासोबतच तुळशीचे रोप लाल कपड्यात बांधावे. मंदिरात तुळशीची स्थापना करताना ते लक्षपूर्वक आणि श्रद्धेने केलं पाहिजे. त्यामुळे आपण माता तुळशी आणि भगवान विष्णूंप्रती आपली भक्ती व्यक्त करतो. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या मंजुळा घराच्या तिजोरीत ठेवल्याने घरात राहणाऱ्यांचे सर्व त्रास दूर होतात आणि घरात शांततेचे वातावरण निर्माण होतं. तुळशी मंजुळांचा संबंध धनाची देवी लक्ष्मीशी आहे. त्या जर तुम्ही तिजोरीत ठेवल्या तर देवी लक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो. तुम्ही पण तुमच्या देवघरात तुळशी मंजुळा ठेवतात का? आणि आत्तापर्यंत तुम्हाला त्याचा काय आणि कसा फायदा झाला आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.